चालू घडामोडी प्रश्नसंच दोन हजार तेवीस. चालू घडामोडी विशेष प्रश्न. प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारताबाहेरील सर्वात उंच पुतळा खालीलपैकी कोणत्या देशात उभारण्यात आला आहे? उत्तर अमेरिका. प्रश्न दुसरा, मोहम्मद मुईज हे खालीलपैकी डॅश डॅशचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत. उत्तर मालदीव. प्रश्न तिसरा, चिनाब नदीवरील रेल्वे पूल पर्यटन स्थळ म्हणून विकसित केले जाणार आहे, तर खालीलपैकी या पुलाची लांबी किती आहे? उत्तर एक पॉईंट तीन किलोमीटर. प्रश्न चौथा, जागतिक वारसा स्थळाच्या यादीत भारतातील एकूण डॅश डॅश स्थळे आहेत. उत्तर बेचाळीस. प्रश्न पाचवा, खालीलपैकी डॅश डॅशच्या सरचिटणीसपदी इंद्रमणी पांडे यांची नियुक्ती झाली आहे. उत्तर बिमस्टेक. प्रश्न सहावा, महाराष्ट्र राज्यातील चर्चेत असणारा किशोर जेना खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर भालाफेक. प्रश्न सातवा, आशियाई क्रीडा स्पर्धेत अनु राणीने भालाफेकमध्ये भारतासाठी खालीलपैकी कोणते पदक जिंकले आहे? उत्तर सुवर्णपदक. चालू घडामोडी प्रश्नसंच दोन हजार तेवीस. चालू घडामोडी विशेष प्रश्न. प्रश्न पहिला, कोणत्या जागतिक गटाने ग्लोबल शील्ड विमा उपक्रमाची घोषणा केली? उत्तर जी सेवन आणि व्ही ट्वेंटी. प्रश्न दुसरा, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्सनुसार हवामान शमन करण्यात कोणता देश आघाडीवर आहे? उत्तर डेन्मार्क. प्रश्न तिसरा, जागतिक अन्न दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर सोळा ऑक्टोबर. प्रश्न चौथा, आंतरराष्ट्रीय गरिबी निर्मूलन दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? उत्तर सतरा ऑक्टोबर. प्रश्न पाचवा, ग्लोबल हंगर इंडेक्सनुसार भारताचा क्रमांक डॅश डॅश आहे. उत्तर एकशे अकरावा. प्रश्न सहावा, देशातील पंधरा आणि एकोणतीस वयोगटातील युवकांना तांत्रिक बळ देण्यासाठी व युवकांच्या समस्या सोडविण्यासाठी खालीलपैकी केंद्र सरकारने कोणत्या योजनेस मंजुरी दिली आहे? उत्तर मेरा युवा भारत. प्रश्न सातवा, नागोर्नो काराबाख वांशिक वाद खालीलपैकी कोणत्या देशादरम्यान आहे? उत्तर अझरबैजान आर्मेनिया.
चालू घडामोडी प्रश्नसंच दोन हजार तेवीस. चालू घडामोडी विशेष प्रश्न. प्रश्न पहिला, दोन हजार चोवीस साली ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात होणार आहेत? उत्तर पॅरिस. प्रश्न दुसरा, विम्बल्डन ओपन दोन हजार तेवीसचा पुरुष एकेरीतील विजेता कोण ठरला? उत्तर कार्लोस अल्कराज. प्रश्न तिसरा, जागतिक हवामान संघटनेच्या पहिल्या महिला महासचिव कोण ठरल्या? उत्तर सेलेस्टे सावलो. प्रश्न चौथा, पंतप्रधान श्री योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर शिक्षण. प्रश्न पाचवा, Not Just a Night Watchman: My Innings with B C C I या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर विनोद राय. प्रश्न सहावा, संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर समीर व्ही कामत. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात साकारण्यात येणार आहे? उत्तर नागपूर. प्रश्न आठवा, भारताच्या जी ट्वेंटी अध्यक्षपदाची थीम काय होती? उत्तर एक पृथ्वी, एक कुटुंब, एक भविष्य.
चालू घडामोडी प्रश्नसंच दोन हजार तेवीस सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. प्रश्न पहिला, भारतीय क्रिकेट संघाने किती वेळा आशिया कप जिंकला आहे? उत्तर आठ वेळा. प्रश्न दुसरा, रौलेट कायदा रद्द या घटनेला दोन हजार तेवीसमध्ये किती वर्ष पूर्ण झाली? उत्तर एकशे एक वर्ष. प्रश्न तिसरा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? उत्तर दोन ऑक्टोबर. प्रश्न चौथा, स्पिरिट ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर doctor A P J Abdul Kalam. प्रश्न पाचवा, नुकताच education four point zero report खालीलपैकी कोणत्या संस्थेने जाहीर केला आहे? उत्तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम. प्रश्न सहावा, सहयोग कायजिन हा भारत आणि कोणत्या देशाच्या तटरक्षक दलाचा वार्षिक संयुक्त सराव आहे? उत्तर जपान. प्रश्न सातवा, भारतातील पहिली नाईट सफारी खालीलपैकी कोणत्या राज्यात सुरू केली जाणार आहे? उत्तर उत्तर प्रदेश. प्रश्न आठवा, भारत गौरव योजना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर रेल्वे. चालू घडामोडी प्रश्नसंच दोन हजार तेवीस सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. प्रश्न पहिला, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी कोठे भारतातील पहिली electric double decker bus launch केली? उत्तर मुंबई. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतातील पहिल्या लिथियम आयन सेल कारखान्याचे उद्घाटन केले आहे? उत्तर आंध्र प्रदेश. प्रश्न तिसरा, कोणत्या राज्य सरकारने फलंदाज रिषभ पंतची स्टेट ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे? उत्तर उत्तराखंड. प्रश्न चौथा, भारत हा इंटरपोलच्या आंतरराष्ट्रीय बाल लैंगिक शोषण डेटाबेसमध्ये सामील होणारा कितवा देश ठरला आहे? उत्तर अडुसष्टावा. प्रश्न पाचवा, देशातील पहिली खाजगी ट्रेन डॅश डॅश ते डॅश डॅश दरम्यान सुरू झाली आहे. उत्तर कोइंबतूर ते शिर्डी. प्रश्न सहावा, गरीब देशांना मदत करण्यासाठी कोणत्या मंचाने तोटा आणि नुकसान निधी सुरू केला? उत्तर कॉप ट्वेंटी सेवन. प्रश्न सातवा, I T T F A T T U आशियाई चषक स्पर्धेत पदक जिंकणारा पहिला भारतीय टेबल टेनिसपटू कोणता? उत्तर मनिका बत्रा. प्रश्न आठवा, कोणत्या संस्थेने Handbook of Statistics on Indian States दोन हजार एकवीस बावीस प्रसिद्ध केले? उत्तर आर बी आय. चालू घडामोडी प्रश्नसंच दोन हजार चोवीस सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. प्रश्न पहिला, इंटरनॅशनल सोलर अलायन्सचा पंच्याण्णववा सदस्य देश कोणता ठरला? उत्तर चिली. प्रश्न दुसरा, निकारागुआची शॉनिस पॅलासिओस कितवी मिस युनिव्हर्स ठरली? उत्तर बहात्तरावी. प्रश्न तिसरा, भारतीय मिस युनिव्हर्समध्ये कोणाचा समावेश होत नाही? उत्तर ऐश्वर्या राय. प्रश्न चौथा, आझादी का अमृत महोत्सव पुरस्काराने कोणत्या मंत्रालयाला अलीकडे सन्मानित करण्यात आले? उत्तर विदेश मंत्रालय. प्रश्न पाचवा, लडाखची सांस्कृतिक भाषा आणि रोजगार यांच्या संरक्षणासाठी उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे प्रमुख कोण आहेत? उत्तर नित्यानंद राय. प्रश्न सहावा, आयुष्मान भारत योजनेचे नवीन नाव काय आहे? उत्तर आयुष्मान आरोग्य मंदिर. प्रश्न सातवा, ग्लोबल इंडियन अवॉर्ड पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला खालीलपैकी कोण आहेत? उत्तर सुधा मूर्ती. प्रश्न आठवा, सदतीसवी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दिनांक सव्वीस ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत खालीलपैकी कोणत्या राज्यात पार पडली? उत्तर गोवा.